नमस्कार, मी Arvind Athalye. मला उमगलेले शंकर महाराज सिरियल चालू आहे आणि आता महाराजांच्या समाधीचा काळ हळूहळू जवळ येतो आहे. त्यामुळे गेले 2-3 भाग आपण बरेच सिरियस झालो. महाराजांना जाणाऱ्या कल्पनेनीच आतून असे कड येत आहेत, मला उमाळे येत आहेत. माझ्यासारख्याला होते तर ज्यांना ते गुरुस्थानी आहेत त्यांना किती काय वेदना होत असतील हे आपण जाणू शकतो. तर मी मिलिंदरावांना विनंती करतो की त्यांनी पुढचा भाग सुरू करावा.
सर्वांना माझा नमस्कार आणि श्रीमंत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून आजच्या कथनाला सुरुवात करूया. तत्पूर्वी काका तुम्हालाही माझा नमस्कार. महाराजांच्या संपूर्ण अवतार कार्याचा आपण आढावा घेतलेला आहे या सिरीजमध्ये. आता ती सिरीज अंतिम टप्प्यापर्यंत आलेली आहे, म्हणजेच महाराजांच्या समाधी सोहळ्याकडे. काय सांगणं होतं महाराजांचं की वाट सरूला वाट दाखवून तयास देतो घर, प्रतिक्षणी माझ्यात मस्त मी माझे नाव शंकर. प्रतिक्षणी माझ्यात मस्त मी, तो मस्त अवलिया होता तुम्ही. मग त्या अवलियानी अवतार कार्यामध्ये अवलियाच्या पोटी जी काही कार्य केली, ज्या काही लीला धारण केल्या किंवा लीला नाटकी त्याला गुरुराया असं म्हणतो आपण, तसं त्यांनी ते लीला आविष्कार केले आपल्यासाठी. कशासाठी हे धडे घालून दिले? तर तुम्ही चमत्कारांच्या मागे न लागता जे वास्तव आहे त्या वास्तवाचा मागोवा घ्या, वास्तवाचा धांडोळा घ्या आणि वास्तवातल्याच आयुष्यामध्ये वास्तवातलं जिणं जगा. म्हणजेच तुम्हाला नक्की लक्षात येईल, कुठल्या तरी आयुष्याच्या कुठल्या ना कुठल्या तरी टप्प्यावर लक्षात येईल की मी तुमच्यासाठी तिथे सदैव सज्ज आहेच आहे. हे तुम्हाला लक्षात आल्यानंतरच शंकर सद्गुरू हे तत्व काय आहे ते नक्की उमगून येईल. मग आता एक लक्षात घ्या की मी जेव्हा हा विषय सुरू केला की मला उमजलेले शंकर महाराज किंवा मला उमगलेले शंकर महाराज, नेमकं काय होतं? मग महाराज मी तुमच्या पुढे एवढं सगळं बोलतोय ते काही माझ्या अकलेने बोलतोय का असं भाग नाहीये. तर तो देणारा करता करविता तो जो आहे माझा सद्गुरू, त्यांनी मला काय शिकवलं, मग त्यांच्याकडनं मी काय शिकवण घेतली? त्यांनी मला एवढंच शिकवलं की या जगाकडे डोळसपणे पाहायला शिक, सारासार विचार बुद्धी, सारासार विवेक बुद्धी सतत जागृत ठेव. चटकन कुठला तरी निर्णय घेण्यापेक्षा त्या निर्णयाच्या खोलाशी जाऊन स्वतःच्याच मनाने त्याची झाडाझडती घेऊन मग त्या निर्णयावरती तू तुझं मत निश्चित कर.
समाजामध्ये राहतो आहेस तर समाजाचं भान बाळगायला सुद्धा शिक. डोळसपणा बाळग. डोळसपणा म्हणजे कसा आहे की कुठल्याही गोष्टीवरती, मग कुठलाही गुरु असो, काही असो, कुठलंही तत्वज्ञान असो, पुस्तकी ज्ञान असो किंवा काही असो, वाहवत जायचं नाही, भुलून जायचं नाही आणि अंधविश्वास तर मुळीच ठेवायचा नाही. मग तुला जर मी निर्गुणाची उपासना दिलेली आहे, महाराजांनी मला खरोखर निर्गुणाची उपासना दिलेली आहे, मग मला जर त्यांनी निर्गुणाची उपासना दिलेली आहे तर तू सगुणामध्ये अडकू नकोस. मग सगुणामध्ये अडकायचं नाही म्हणजे काय? मग तेव्हा त्यांनी अगदी दमदाटी करून सांगितलं की धनकवडीला सारखं बोंबलत यायचं नाही, तिथे सगुणातल्या तत्वाची पूजा आहे, निर्गुण तत्व तिथे मी ठेवलेलं नाहीये, फक्त एक आत्मकला ठेवलेली आहे. मग आत्मकला कधीची असते? आत्मकला ही सगुण अवतारामध्ये असलेल्या त्या देहाची आत्मकला तिथे ठेवलेली असते. निर्गुण निराकार परब्रह्म हे केव्हाच त्या परब्रह्मामध्ये विलीन झालेलं असतं, जिथून ते आलेलं असतं तिथे. मग एकीकडे महाराज म्हणतात, एकीकडे तुम्ही सांगताय ना की मी अनादी आहे, मी अनंत आहे, मी कुठूनही आलो नाही, कुठेही गेलो नाही. पण एक लक्षात घेतलं पाहिजे आपण की जर आपण शिवतत्व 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 असं जर सारखं म्हणत असू तर त्या तत्वामधलं थोडंसं तत्व ज्या कुठला देह धारण करून आपल्या समोर अवतरित झालं होतं, त्याच देहाने जेव्हा तो देह विलीन करायचं ठरवलं, सगुणात तो देह अवतरित झालेला होता की नाही, ते तत्व सगुणात अवतरित झाले होतं, ते त्यांनी जेव्हा विलीन करायचं ठरवलं तेव्हा मूळ तत्वात हे ते छोटं तत्व जे आविष्कारित झालेलं होतं ते विलीन झालं की नाही. मग तत्वात तत्व मिसळलं गेलं, प्रकाशात प्रकाश मिसळला गेला, पाण्यात पाणी मिसळलं गेलं, पांढऱ्या रंगात पांढरा रंग मिसळला गेला, केशरी रंगात केशरी रंग मिसळला गेला, काय राहिलं? फक्त ते ते तत्वच राहिलं की नाही. मग पाण्यात पाणी मिसळल्यावर आपण असं म्हणू शकतो का की या पाण्यामध्ये आहे पाणी आणि हा लाईट आहे म्हणून? असं नाही म्हणू शकत. पाण्यात पाणी मिसळल्यानंतर पाणीच राहतं. तसाच प्रकार आहे. शिवतत्व हे शिवतत्वातनं जेव्हा अंशात्मक रीतीने अवतारित होतं तेव्हा ते जेव्हा त्या देहातनं बाहेर पडतं, जो देह धारण केलेला आहे त्याच्यात, तर ते मूळ तत्वात गेल्यानंतर पूर्णांशाने पुन्हा शिवतत्वाचाच तो आविष्कार होतो की नाही. मग आता महाराज जेव्हा अंतरंग शिष्य म्हणतात, ज्यांना ज्यांना त्यांनी म्हटलेलं आहे, मी माझी लिंग मारत नाही की मी स्वतः महाराजांचा अंतरंग शिष्य आहे म्हणून, नाही, आपण आपल्याने काही म्हणायचं नसतं, ते त्यांनी ठरवायचं असतं. आणि एकदा का त्यांनी जे ठरवलं तर ते आपल्याला नक्की सांगतात की तुझी पातळी कोणती आहे, तुझी लायकी काय आहे, तू कोणत्या पायरीवर नेमका उभा आहेस.
मग त्या पायरीवर उभा असताना तुला काय नेमकं उमगलं, काय नेमकं गवसलं, काय नेमकं समजलं, ह्याचा जर तू तुझ्या मनाशीच विचार करून बघितलास तर तुझ्या असं लक्षात येईल की तुला जे काही गवसलेलं आहे त्या गवसलेल्या सगळ्या गोष्टींची जेव्हा तू स्वतःच्या मनाशीच पुन्हा पुन्हा रुजवात करतोस, पुन्हा पुन्हा त्याचं सृजन करतोस ना, त्यावेळेला तुझ्या असं लक्षात येईल आणि त्या सृजनातनच मी तुला हे ठसवून देत जाईल की तू नेमका कुठल्या पायरीवर उभा आहेस. मग तू माझा अंतरंग शिष्य आहेस का नुसता शिष्य आहेस, का तू भक्त आहेस, का अजून भक्तीच्या वाटेवरच तुला पुढे जायचं आहे, का तुला मोक्षाच्या वाटेवरनं पुढे जायचं आहे, हे ठरवायचे अधिकार मी तुला दिलेले नाही. तू फक्त तुझ्या साक्षी भावाला जागृत ठेवून सतत माझ्याकडे पाहत राहा. कारण मी महाराजांकडे स्मरण भक्ती मागितलेली आहे. भक्ती मागितली म्हणजे कशी मागितली? महाराजांना म्हटलं मला स्मरण भक्ती द्या, म्हणजे काय द्या? सतत ध्यानी मनी तुमच्या नावाचा जयघोष द्या, तुमच्या जे मनुष्य रूपात अवतरलेला जो देह होता त्या देहाचं दर्शन द्या, म्हणजे सगुणाचं दर्शन आलं ना पुन्हा. पण एकीकडे महाराज म्हणतायत तुला तर मी निर्गुणातच स्थिर करणार आहे, म्हणून तुला निर्गुणाची उपासना दिलेली आहे. मग निर्गुणाची उपासना असली तरी सुद्धा जे बाह्य मन आहे त्याला सगुण रूप भावतं आणि जे अंतर्मन आहे म्हणजे सबकॉन्शियस माइंड आणि सबकॉन्शियस माइंड, त्या सबकॉन्शियस माइंडला कुठेतरी निर्गुण निराकार तत्वाची ओढ लागते. मग ह्या दोन मनाच्या ज्या दोन पातळ्या आहेत त्या दोन पातळ्यांवरती जेव्हा आपण जगत असतो तेव्हा असं आपण म्हणू का की आपली दोन जगणं सुरू, दोन पातळीवर जगणं सुरू असतं, असं नसतं. पण द्विधा मनस्थिती असू शकते. मग द्विधा मनस्थितीला जर आवरायचं असेल, सावरायचं असेल, त्या अलकट पालकट मांडी घालून जर व्यवस्थित बसला असेल तर तो सगळा घोळ सावरायचा असेल तर वन पॉइंटेडनेस विचार करायलाच लागतो आणि त्या निर्गुण तत्वाकडे आपल्याला फार बारकाईने आणि प्रकर्षाने पाहावं लागतं, तरच ते निर्गुण तत्व नेमकं काय आहे आणि ते निर्गुण तत्व मला नेमकं दिलंय म्हणजे काय दिलंय हे मला जाणून घ्यायला आवडतं आणि माझ्या ते लक्षातही येतं. त्यामुळे महाराजांच्या बद्दल कोणताही आपपर भाव आता उरलेला नाहीये की महाराज आणि मी जणू काही एक समसमा झालेलो अशी माझ्या आतली भावना. मग असा आपण विचार करू की आता समाधी सोहळ्याकडे जाताना आपला जीव गलबलतो का? माझा जीव का गलबलतो? किंवा काका आता म्हणाले की जीव गलबलतो, का गलबलतो? तर खरोखर असं वाटायला लागतं आपल्याला की आपण सुद्धा 1947 सालच्या मे महिन्यामध्ये वैशाख शुद्ध अष्टमीला त्या समाधी सोहळ्याला हजर असलो पाहिजे. त्यावेळेला आपण कुठल्या तरी जन्मात असलो पाहिजे, मनुष्य जन्मात, पण कुठेतरी कोणीतरी आपलं अस्तित्व कुठेतरी असलं पाहिजे आणि ते अस्तित्व, तो समाधी सोहळा, ती तारीख, ते साल आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये म्हणजे सुप्त मनामध्ये अतिशय लख्ख असं कोरलं गेलेलं आहे. ते जेव्हा कोरलं गेलेलं आपल्याला ह्या कथनामध्ये जेव्हा आपण त्याच्याशी रिलेट करतो, आपण म्हणतो स्वतःची अंतरतार जोडून घेतो त्या सबकॉन्शियस माइंडशी, तेव्हा ज्या तारा झंकारायला लागतात की नाही, त्या झंकारलेल्या तारांमधनं जे संगीत येतं ते आनंदाचं संगीत असतं, ते शोकाचंही संगीत असतं. शोक कसला आहे? सगुण आहे, साकार झालेला आहे, त्याच्याशी आपण काही काळ तरी स्वतःला जुळवून घेतलेला आहे, मिसळायचा प्रयत्न केलेला आहे. ते 47 सालात जर आपण असू तर ते चैतन्य जे आहे 47 सालामधले जे विलीन झालं त्यावेळेला, तेव्हा मी कुठेतरी असेन नाही, मला माहित नाही मी कोणत्या जन्मात असेन, मी अतिवृद्ध असेन किंवा अतितरुण असेन किंवा एखादं बालाच्या स्वरूपात असेल, पण तेव्हा त्या जाणीवांना ते जाणवत असेल कुठेतरी. मग ते जेव्हा सगळं संपल्यानंतर ह्या जन्मामध्ये मी आलो तेव्हा मला असं वाटायला लागलं कुठेतरी की आपली त्या मातेशी नाळ घट्ट जोडलेली आहे, शंकर सद्गुरूशी, शंकर माऊलींशी. आपल्याला जन्म देणारे मातेशी तर आपली आतड्याचं नातं असतंच, पण आपली नाळ ही आपल्या सद्गुरूशी जन्मोजन्मी जोडली गेलेली असते. त्या पद्धतीने माझी नाळ ही शंकर सद्गुरूंशी जोडली गेलेली आहे आणि आमचं महाराजांचं आणि माझं हे नाळेचं नातं आहे. माझ्या जन्मदात्या आईचं आणि माझं हे आतड्यांचं नातं होतं आणि महाराजांचं आणि माझं हे नाळेचं नातं आहे. ती माऊली आहे. माझी आई आता नाही आहे या जगामध्ये आणि माझी ती माऊली पण आता या जगामध्ये नाहीये, तरी सुद्धा हम गया नाही जिंदा आहे असं जेव्हा माझी धनकवडीची माऊली सांगते ना मला, त्यावेळेला मला कधीही पोरकेपणाचा आभास होत नाही, पोरकेपणाची जाणीव होत नाही. आणि वास्तविक आपण विचार केला तर जो तो आपल्या बरोबरीने वाटचाल करत असतो, म्हणजे आपले वडील असोत, आई असो, आणखीन कोणी नातेवाईक असो, ज्येष्ठ असो, कोणी असो, कधी ना कधीतरी ते आपली साथ संगत सोडणार आहे, तर याची जाणीव प्रत्येक मनुष्याला असते. आणि कधी ना कधीतरी आपणही कोणाची तरी साथ संगत या आयुष्यामध्ये कायमची सोडून जाणार असतो, हेही आपल्याला पक्क माहिती असतं. पण एक सद्गुरू ही चीज अशी आहे की जे आपली साथ संगत जन्मोजन्मी किंवा कल्पांतापर्यंत सोडत नाहीत. ते आपल्याला प्रत्येक जन्मामध्ये उत्क्रांत करत असतात. डार्विनचा उत्क्रांतीवाद आपण शाळेमध्ये शिकलेलो आहोत. मग हा इथे आध्यात्मिक उत्क्रांतीवाद आहे आणि सद्गुरू तो आपल्याला जन्मोजन्मामध्ये उत्क्रांत करत करत शेवटी मोक्षाच्या वाटेपर्यंत किंवा मोक्षाच्या डेस्टिनेशन पर्यंत आपल्याला जे घेऊन जातात, तो एकमेव असा आपला सखा आहे, मित्र आहे, सोबती आहे, आपली आई आहे, आपले बाप आहे. तूच प्राण, सॉरी, तूच माय बाप बंधू, तूच प्राणसखा, आपण असं जे म्हणतो की नाही, मग तो प्राणसखा आपलं बोट कायमच धरणार आहे. आपण त्याच्या हातात ते बोट दिलेलं आहे, तो आपली साथ संगत कधीच सोडणार नाही. हे जर प्रत्येकाला लक्षात आलं तर प्रत्येकाला मृत्यू म्हणजे काय आणि मृत्यूचं भय हे किती हास्यास्पद आहे हे नक्की लक्षात येईल. की मरण म्हणजे काय आहे, जगणं मरण एका श्वासाचं जरी अंतर असलं तरी त्या प्रत्येक श्वासामध्ये आणि तो श्वास थांबल्यानंतर सुद्धा तुमच्या बरोबर नेमकं कोण असतं, तर तुमची सद्गुरू माऊली असते. तुम्ही कधीही पोरके नसता, कोणीच या जगामध्ये पोरका नसतो. निदान मनुष्य प्राण्याला तरी आपण हे विरुद्ध लावू शकतो की मनुष्य प्राणी हा कधीही पोरका नसतो, तो अनाथ नसतो, तो सनाथ असतो नेहमी. आपण नेहमी असं व्यवहारात म्हणता, अहो नुकतं जन्माला आलेल्या मुलाचं सुद्धा काही कोणा वाचून अडत नाही, त्याची आई गेलेली असली तरी सुद्धा, जन्म म्हणजे त्याला जन्म देऊन त्याची आई गेलेली असली तरी सुद्धा त्या मुलाचं सुद्धा काही अडत नाही. मग असं आपण जेव्हा व्यवहारात म्हणतो, ते अडत नाही म्हणजे काय, ते कोण अडवत नाही, तर त्याची जी सद्गुरू माऊली असते ती त्याचं कुठल्याही गोष्टीमध्ये काहीही अडवून देत नाही, त्याच्यासाठी सगळी व्यवस्था माऊली करत असते. आपल्याला फक्त त्या माऊलीचं जे कार्य आहे, जे आपल्या भोवती सूक्ष्मामध्ये पसरलेलं आहे, ते ओळखण्याचे चक्षु आपल्याकडे नसतात, ते पाहण्याची नजर आपल्याकडे नसते. म्हणून आपण दरवेळेला असं म्हणतो, अहो आमचं काय आता, आमचं कोणी राहिलेलं नाही, आमची सगळी माणसं गेली, आम्ही पोरके झालो, आमचे आई वडील पण गेले. अरे आई वडील प्रत्येकाचेच जाणार आहेत, मग तुम्ही पोरके कसे काय आहात? सद्गुरूचं बोट धरा तर तुम्ही पोरके कधीच होणार नाही. आणि सद्गुरूंचं बोट धरणारे आपण कोण? कारण शेवटी आपल्यामध्ये तो अहंकार येणारच ना, बघा मी सद्गुरूंचं बोट धरलं, मी जरी पोरका असलो तरी. त्यांनी ती पण व्यवस्था तुमच्यासाठी ठेवलेली नाही. ते म्हणतात तू कशाला माझं बोट धरतो, मीच तुझं बोट धरतो, मीच तुझ्या हाताला धरतो आणि चालविसी हाती धरोनिया हे तुला पावला पावलाला जाणवून देतो. मग इतका जो सद्गुरू आपल्यासाठी तत्पर असेल प्रत्येक ठिकाणी, तर आपण कशाची पर्वा करायची? या आयुष्याची पर्वा करायची का या आपल्या मनोव्यापाराची पर्वा करायची का आपल्या व्यवहारामध्ये आपल्याला काय प्राप्त होतंय, काय प्राप्त होत नाही, आपल्या वाट्याला किती दुःख येतंय आणि किती सुख येतंय ह्याचा विचार करायचा तरी कशाला?
रोजचा दिवस आला दिवस हा मंगल दिन असला पाहिजे, कारण शिव म्हणजे मंगल आहे. मग शिव जर आपल्या ठाई जर बसलेला असेल, आपल्या संपूर्ण अस्तित्वाचा ताबा जर शिवाने घेतलेला असेल, तर प्रत्येक क्षण हा मंगलमय आहे ना आपल्यासाठी. मग काही असू दे ना तिथे, मग तुमचं डोकं दुखू दे, नाहीतर तुमचे हातपाय दुखू दे, तुमची कंबर दुखू दे, तुम्हाला उसण भरू दे, ताप येऊ दे, आजारी पडू दे, काही काही का असे ना, जे काही चाललंय ते यदृच्छेनी त्या शिवाच्याच इच्छेनी चाललंय ह्या भावनेनी जर आयुष्य व्यतीत केलं तर कुठलीही गोष्ट ही आपल्यासाठी कधीच दुःखदायक नसते. एक प्रकारचा तटस्थपणा येतो. महाराजांनी काय केलंय माझ्यामध्ये, किमया काय केली, माझ्याकडे खूप त्यांनी प्रकारचा तटस्थपणा दिलेला आहे. कसा दिलेला आहे तटस्थपणा, की मला कुठल्याही दुःखाने कोसळायला होत नाही आणि कुठल्याही सुखाने मला आनंदाने नाचावं असं वाटत नाही. मला हर्ष होत नाही, हर्षवायू होत नाही, उन्माद होत नाही आणि दुःखाने पिचून गांजून माझी मनस्थिती अशी अगदी त्या कवचामध्ये दडलेल्या कासवासारखी तर अजिबातच होत नाही. समसमादृष्टी झाली पाहिजे हे जेव्हा महाराज सांगत असत, ती समसमादृष्टी माझी झालेली आहे असं मी इथे जाहीरपणे सांगू इच्छितो. त्याचं कारणच आहे, महाराजांनी त्या पद्धतीने माझी संपूर्ण जडणघडण वेगाने करून घेतलेली आहे. हे झालं समसमादृष्टीच्या बाबतीमध्ये. आणि मग महाराज काय म्हणतात की विकार विषय ह्या सगळ्यांबाबतीत काय, हा जर प्रश्न आला तर त्याही बाबतीमध्ये महाराजांनी माझी बऱ्याच अंशी सोडवणूक केलेली आहे. आणि कुठल्याही गोष्टीचं श्रेय घ्यायचं नाही हे महाराजांनी मला जे सांगितलेलं आहे तत्व, त्या तत्वाप्रमाणे कोणत्याही गोष्टीचं श्रेय घ्यायला मला आवडत नाही. मी केलं, मी केलं, माझी सिरियल बघा, मी अमुक केलं तमुक केलं, मग आठले काकांना मी सुचवला, मी असा विषय मी मांडणार आहे, अमकं तमकं, हे असलं काही करायचं नसतं. श्रेय कुठल्या गोष्टीचं तुम्ही घेऊ नका, मग तुम्ही श्रेयस होऊ नका. श्रेयस जर तुम्ही घेतलं नाही तर प्रेयस जे आहे ते तुमच्या बरोबर आपोआपच येत. मग श्रेयस तर तुमच्याकडे येणारच नसेल तर श्रेय जिथे घेतलं जात नाही कुठल्याही गोष्टीचं, तिथे अहंकार तरी कसा येऊ शकतो? अहंकाराची बीजच तिथे रोजली जात नाहीत, अहंकाराला तिथे खतपाणी घातलं जात नाही. आणि हे जेव्हा मी तुम्हाला जाहीररित्या सांगतो त्यावेळेला माझ्या असं लक्षात येतं की मी काहीही सांगू दे किंवा काहीही बोलू दे, त्या प्रत्येक गोष्टीवरती महाराजांचं अतिशय बारकाईने लक्ष असतं. काय बोलला, काय सांगितलं, कुठला शब्द वापरला, कुठला शब्द वापरायला नको होता, कुठला शब्द वापरायला पाहिजे, वाक्यरचना कशी केली, त्याच्यामध्ये स्वतःच काय मिसळलं किंवा त्याच्यामध्ये जे काही खरं तत्व आहे त्या तत्वाला किती जाणलं आणि त्या तत्वाचा आविष्कार काय पद्धतीने सांगितला, या प्रत्येक गोष्टीकडे. आणि मी तुम्हाला जे जे काही सांगितलं त्या त्या गोष्टी माझ्या मनामध्ये अंतःकरणापासून किती खऱ्या आहेत आणि किती असत्य आहे ह्या प्रत्येकाचं अतिशय बारकाईने निरीक्षण महाराज करत असतात. आणि हे जेव्हा आपल्याला लक्षात येतं किंवा मला जेव्हा लक्षात येतं की ते तत्व माझ्याकडे अतिशय बारकाईने माझं निरीक्षण करत असतं सतत, तेव्हा आपल्या लक्षात येतं की येस, माझ्या डोक्यावरती कोणीतरी बसलेला आहे आणि तो कोणीतरी बसलेला आहे म्हणजे तोच माझा सद्गुरू बसलेला आहे. आणि तो सद्गुरू जे जे काही घडवून घेतोय माझ्याकडनं ते माझं आहे का? मग सद्गुरू काय म्हणतात, अरे तुझ्या जन्मकुंडली सकट, तुझ्या सगळ्या ग्रह ताऱ्यांसकट तुझे श्वास सुद्धा जेव्हा मी माझ्या ताब्यात घेतलेले आहेत तर तू कुठली आयडेंटिटी मिरवणार? कायदेशीररित्या मी मिलिंद कर्वे असं मी सांगू शकतो, पण त्यातला मी हा केव्हाच महाराजांनी त्यांच्या खिशात घालून टाकलेला आहे. मग असं असल्यानंतर महाराजांबद्दल जी प्रीती आहे, महाराजांबद्दल जे प्रेमाचं बोलणं आहे, महाराजांबद्दल जी निष्ठा आहे, महाराजांच्या समाधी सोहळ्याबद्दल जो आतमध्ये हळवेपणा आहे, हळवा कोपरा कुठेतरी आहे, तो अतिशय दुखावला जातो. समसमादृष्टी असली तरी सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभो जया जयो असं जरी असलं तरी सुद्धा कुठेतरी तो हळवा एक कोपरा आहेच की महाराजांबद्दल, आणि तो का असू नये? असं मी माणूस म्हणून मलाच प्रश्न विचारतो की तो का असू नये? तो असलाच पाहिजे. ती आपली माऊली आहे ना, मग माऊलीबद्दल हळवा कोपरा असणं आवश्यकच आहे. आणि त्या कोपरा तो जर नसेल तर माणूस म्हणून जगायचा आपल्याला काय अधिकार आहे? आपण मग दगड म्हणून जगायला हवं. म्हणजे जडशीळ असं ज्याला म्हणतात तसा दगड आपण व्हायला हवं तरच. माझ्या मना दगड बन म्हणजे असं नाही की मला काहीच एवढंस सुद्धा कुठेही हळवेपणा नाही, कुठली इमोशन नाही, काहीच नाही, असं काहीच नसतं ना. असं नसायला पाहिजे. हळवेपणा तर पाहिजेच मनामध्ये. आणि जो भक्त असतो, जो भक्तीच्या वाटेवरती चालत असतो, जरी ते निर्गुण तत्वाची उपासना असो, जरी सगुण तत्वाची उपासना असो, कारण भक्ती आपण मागून घेतली ना.
स्मरण भक्ती मागितली म्हणजे भक्तीच्या वाटेवर येत आहे. मग भक्ती पंथाने जाणाऱ्याचं मन पाहिजे शुद्ध अति, हे जेव्हा महाराज सांगतात तेव्हा ते शुद्ध करण्याचं काम महाराजांकडे पण आहे आणि आपल्याकडे पण आहे. महाराज दरवेळेला शिकवण देतात त्याप्रमाणे आपण आपल्याला शुद्ध करायचं असतं, त्याप्रमाणे आपण आपल्याला घडवायचं असतं. फिरत्या चाकावर आपण आपल्याला ठेवून द्यायचं असतं मातीच्या गोळ्याप्रमाणे, आणि मग त्याला आकार देण्याचं काम हे महाराज करत असतात.